शेतकरी बंधूंनो, आपण शिवार फेरी कार्यक्रमाअंतर्गत आता एका तुरीचे प्लॉटवर आलो आहे. हा प्लॉट कपिल लांडे यांच्या मॅनेजमेंट खाली किंवा यांचे नियोजनाखाली आहे. या तुरीची जात गोदावरी आहे. 2 तासातील अंतर 5 फूट आहे आणि 2 झाडातील अंतर 1.5 ते 2 फूट आपण ठेवलेलं आहे. प्लॉट चांगला आहे. आपण बघू शकता याला चांगल्या फांद्या आहेत खालपासून. सुरुवातीला बेसल डोस मध्ये याला 10-26-26 एक bag, super soil charger 20 kilo आणि धनलक्ष्मी दाणेदार 20 किलो हा बेसल डोस दिला आहे. वाढ चांगली आहे आणि उगवणीनंतर एक 20-25 दिवसानं एकदा याचा शेंडा खुडला आहे, ते आपण बघू शकता. हा शेंडा खुडलेला आहे इथे. हा, इथे शेंडा खुडला आपण, ह्या फांद्या वाढल्या. नंतर आता एक 8 दिवसापूर्वी पुन्हा एकदा याचं टॉपिंग केलं. हे इथून टॉपिंग केलेलं आहे, हे टॉपिंग केलं आहे इथून. कारण तुरीचं उत्पन्न येण्यासाठी प्रत्येक झाडावर तुम्हाला 50, 60, 70, 80 फांद्या असायला पाहिजे. कारण तुरीच्या शेंगा ह्या टोकावर लागतात आणि म्हणून जेवढ्या जास्त फांद्या तेवढं जास्त उत्पन्न. जर फांद्याची संख्या कमी असेल तर तुमचं उत्पन्न एक 7-8 क्विंटलच्या वर जात नाही. आता आम्ही या प्लॉटमध्ये कपिल आपल्याला उत्पन्न किती घ्यायचं याच्यात? 15-20 क्विंटलचं कपिलने हा एकरी टार्गेट ठेवलेलं आहे.
क्विंटल एकरी 20 क्विंटल
परंतु आता यात प्रॉब्लेम काय आहे, काही ठिकाणी काय होत आहे इथे, हा मर लागली आहे, ही मर लागली आहे आणि यामुळं या प्लॉट मधली काही झाडं सुकत आहेत. हे पहा, हे मार्गी लागलं, हे पिवळं पडलं आणि आता इथे बघा.
हेही सुकत आहे. आता हे नेमकं काय आहे, कशामुळे हे होते? तर ही जी मर आहे ही बुरशीमुळे लागली आहे आणि ती बुरशी आहे फ्युजेरियम. मी आता हे उपटलं आणि तुम्हाला दाखवतो मी. मग आता बघा, आता हा भाग सडल्यासारखा झाला आहे आणि तुम्ही जर याला आतला भाग काळा झालेला आहे, हा आतला भाग जो आहे हा काळा पडला आहे आणि जमिनीत पाणी असूनही झाडाला पाणी उचलता येत नाही. फ्युजेरियम विल्टमध्ये झाडाचा गाभा जो आहे त्या ठिकाणी बुरशी लागते किंवा तो निकामी होतो. हे बघा, आपण खोड बघू शकता, हे इथे सगळं काळं पडलं आहे. आता ही बुरशी आली कुठून? ही बुरशी जमिनीत वास्तव करून असते आणि ज्यावेळी पावसानंतर ज्यावेळी उघडीप होते आणि जमिनीचा खोडाजवळचा जो भाग आहे तिथे जमीन आवळल्या जाते, तिथे खोडाला जखम होते. हे बघा, इथली साल सडली आहे, ही साल सडली आहे, इथून ती बुरशी आत शिरते आणि नंतर 4-8 दिवसात पुढे झाड वाळून जाते. आता याचा बंदोबस्त करण्यासाठी काय करता येईल? आता ही बुरशी आल्यानंतर आम्ही याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सुपर सॉइल चार्जर नावाचे आमचे जे ग्रॅन्युल आहेत त्या ग्रॅन्युलमध्ये साफ नावाचं पावडर टाकून, म्हणजे 500 ग्रॅम साफ पावडर आणि 500 ग्रॅम साफ पावडर आणि 20 किलो हे सुपर सॉइल चार्जरचे ग्रॅन्युल त्याचं मिश्रण बनवलं आणि ते डायरेक्ट असं खोडाच्या बुडाशी टाकलं. हे बघा, खोडाच्या बुडाशी टाकलं, हे बघा आम्ही टाकलं आहे. आणि अशा प्रकारे त्या खोडाच्या भोवती असणारी जी बुरशी आहे त्याचा बंदोबस्त करण्याच्या दृष्टीनं आम्ही हे पाऊल उचललं आहे. हे खोडाच्या भोवती हे आम्ही ग्रॅन्युल आणि बुरशीनाशक याचं मिश्रण टाकलं आहे. नंतर याला आणखी फवारून तुम्हाला साफ पावडर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड यासारखं बुरशीनाशक खोडाचा खालचा भाग पूर्ण भिजेल याप्रमाणे जर फवारून दिलं तर या बुरशीचा बंदोबस्त होतो. आता यापुढे एक दोन फवारण्यामध्ये त्या बुरशीचा बंदोबस्त करण्यासाठी बुरशीनाशक घ्यावं लागेल. प्लॉटची वाढ चांगली आहे. जर समजा ही मर थांबली तर या प्लॉटमध्ये नक्कीच 12-15 क्विंटल एका एकरात तुरीचं उत्पन्न होऊ शकतं.